आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अपघात विमा योजनेअंतर्गत निधी वितरित. आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत भरपाईचा निधी जिल्ह्यातील 32 लाभार्थ्यांना मंजूर झाला आहे. त्यापैकी बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील 5 लाभार्थ्यांना प्रत्येकी 2 लाखाचे धनादेश या आमदार मुनगंटीवार यांच्या हस्ते चंद्रपूर येथील जनसंपर्क कार्यालयात वितरित करण्यात आला. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या कुटुंबांना दिलासा देणारी ही भरपाई मिळावी यासाठी आमदार मुनगंटीवार यांनी केलेला सातत्यपूर्ण प्रयत्न आणि प्रशासनासोबत साधलेला समन्वय फळाला आला आहे. शेतकऱ्यांच्या वेदनांशी भावनिक नातं जपणारे आमदार मुनगंटीवार यांचे हे कार्य म्हणजे जनसेवेतील संवेदनशीलतेचे आणखी एक जिवंत उदाहरण ठरले आहे.